कृष्णा जाधव, मी राहणार कांदली बुद्रुक, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे. मी रोनक कृषी सेवा केंद्र तिथून बियाणं मागवलं. मागवल्यावर पूर्ण बियाण्याची अशी परिस्थिती झाली का पूर्ण भात जाडा निघाला. शबरी मागवला पण त्या बारीक दाणा द्या बोलू तर त्याने पूर्ण ह्यो जाडा भात दिला मला शबरीचाच. हा अख्खा बंड आणि खत पण आणला तर त्या खतामध्ये अख्खा भात लाल पडला पूर्ण टोटल. तर त्याच्यावर तर त्याला विचारायला गेलो, बाबा काय करायचा, हे असं असं झालंय. तो बोलतो माझ्यावर तुम्ही असं करा, रोनक कृषी सेवा केंद्र माझ्यावर कंप्लेंट करा आणि कंपनीवर पण जाऊन करा, मी त्याची कुठल्याही प्रकारे दखल घेणार नाही. तर 120 दिवसाचा बियाणा सांगून ते 60 दिवसाचा निसवला, तर आता कसं काय करावा? हे बघा, याची परिस्थिती अतिशय गंभीर आहे. तर काय करावा ना काय ठेवा. आणि भाताची उंची सांगितली कमी तर माझ्या डोकी बाबू उंच भात झाला या. नाही खताची पावती नाही बियाण्याची पावती. कुठल्याही प्रकारे वारंवार विचारायला गेलो का तो सांगतो तुम्हाला पावतीची काय गरज आहे, जा काय करायचं ते करा. डुप्लिकेट खताचा परिणाम हे बघा, पूर्ण भात लाल पडलाय. इकडे ठेवू ना आता, ही बघा ना परिस्थिती काय आहे, एकदम झुमकर. पूर्ण 5 एकरात हीच परिस्थिती आहे ना. 5 एकर जागा लावलेली आहे टोटल. हे बघा, पाच्छापूर कृषी रोनक कृषी सेवा केंद्र त्यांनी हे खत दिलेला पूर्ण भात माझा 5 एकर जागा लाल पडलेली आहे. बघा त्याची परिस्थिती काय आहे. तिकडे तुम्ही क्लिप घ्या, अशी लाल पडले. कृषी सेवा केंद्र यांची हो कारनामा. हे दाण्याची परिस्थिती बघा.
आहे ना.
पाचशे बरोबर. नाही, तिथली एक क्लिप घे ना, तिथली तिथली घेऊ. तो लाल दाण्याची एक घे लाल. आणि त्या बराच आहे ना, 5 एकर आहे ती.